आज आपण बघणार आहोत गुळाचे मोदक कसे करायचे अगदी वेगळ्या पद्धतीने. सर्वप्रथम पाणी गरम करायला ठेवायचं, मग त्यामध्ये मुगाची डाळ टाकायची. डाळ अशी उकळी येईपर्यंत शिजवायची. मग एक ताट घ्यायचं, त्यामध्ये गव्हाचे पीठ चाळणीने चाळण्यासाठी घ्यायचं. चाळणीने गव्हाचे पीठ पूर्णपणे चाळून घ्यायचे, जेणेकरून त्यामधील जे बारीक बारीक कण असतील जाडसर असलेले ते बाजूला होतील आणि आपल्याला छान असं पीठ मिळेल. अशा पद्धतीने बारीक निघालेले कण त्या कणिकमधून काढून घ्यायचे बाजूला. मग त्या पिठामध्ये चवीपुरतं नमक टाकून घ्यायचं. मग नंतर पाणी टाकून ते कणिक पीठ जे काही आहे ते मळून घ्यायचं. अशा पद्धतीने छान असं ते कणिक मळून घ्यायचं. मग त्या उकळी येत असलेल्या डाळीला बघत राहायचं वेळोवेळी. मग ती डाळ शिजल्याच्या नंतर त्यामध्ये गूळ टाकायचं. असं छान असं एकजीव करून घ्यायचं ते मिश्रण. आणि अशा पद्धतीने कणिक मळलेल्याच ताटामध्ये ते मिश्रण काढून घ्यायचं, मुगाची डाळ आणि गुळाचं. ते मळलेल्या कणिकाचा गोळा हातामध्ये घ्यायचा, हाताला तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने त्या कणिकच्या मळलेल्या गोळ्याचे असे छोटंसं छान असं छोट्या चपातीच्या आकाराने, चपाती टाईप छोट्या आकाराचं बनवून घ्यायचं. मग त्यामध्ये अशा पद्धतीने भरायचं मिश्रण. छान असा मोदकाचा आकार द्यायचा त्या मिश्रणाला आणि बाजूला ठेवलेल्या प्लेटमध्ये ते मोदक काढून घ्यायचं अशा पद्धतीने. मग अशा पद्धतीने बाकी सगळे सेम असे मोदक बनवून घ्यायचे, आपल्याला जेवढे हवे असतील तेवढे अशा पद्धतीने ताटामध्ये रचून घ्यायचे. बघायलाही छान वाटेल आणि मग नंतर आपल्याला घेताना सोप्या पद्धतीने घेता येईल. असं काढून घ्यायचं. जवळपास सगळे मोदक काढून घेणे झाले आहे. मग एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं गॅसवरती. मग तेल असं उकळी येईपर्यंत गरम होऊ द्यायचं. मग त्यामध्ये एक एक मोदक असे सोडून घ्यायचे.
सोडताना काळजी घ्यायची जेणेकरून गरम तेल हातावरती उडणार नाही. हे अशा पद्धतीने त्याला मग एका झारीच्या सहाय्याने उलटून पलटून घ्यायचे. सगळ्या बाजूने छान असे भाजतील किंवा तळल्या जातील याची काळजी घ्यायची. किती छान रंग येत आहे बघा हळूवारपणे. वेळ लागेल पण छान अशा कमी गॅसवरती तळून घ्यायचं आणि मग ते तळलेले असे प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे. या प्रोसेसमध्ये तेलाचे थेंब हातावरती उडणार नाहीत याची पूर्ण काळजी घ्यायची. हे बघा काढून झाले आहेत मोदक आणि मग अशा प्रकारे ताटामध्ये ठेवून घ्यायचे आणि छान अशा पद्धतीने खाऊन घ्यायचे.